मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार. आपण राहतो ती भूमी म्हणजे भरतभूमी आणि या भरतभूमीतला सगळ्यात महत्त्वाचा आणि संतांचा जो प्रदेश असेल तो महाराष्ट्र आणि त्याच महाराष्ट्रातील एक नामवंत संत, त्या संतांच्या भूमीत मी आता इथं आलो आहे मित्रांनो. आणि त्या भूमीत आल्यानंतर इतकं म्हणजे इतकं सुंदर वाटलं, इतकं पावन वाटलं. अख्खं आयुष्य ह्या भूमीत काढलेल्या त्या संतांच्या विहारामुळे ही भूमी पूर्ण पावन झालेली आहे. आणि ह्या भूमीत एक वेगळं चैतन्य निर्माण झालं आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे गोदावरी नदीच्या काठी बसलेल्या paithan या गावामध्ये. paithan म्हटलं तर आपल्याला लगेच आठवतात ते संत एकनाथ महाराज, ज्यांचा जन्मसुद्धा इथंच झाला आहे आणि समाधीसुद्धा इथंच आहे. गोदावरी नदीच्या काठी बसलेल्या या भूमीत एकनाथांचा जन्म झाला. आपण आता एकनाथ महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी आहोत. मित्रांनो, माझ्यावर आहेत आता ह्या ठिकाणाची, ह्या पवित्र स्थानाची माहिती देण्यासाठी माझे मित्र सुधीर शिंदे सर. आणि खरं तर आम्ही गगनबावड्याला एकत्र होतो. ते एका शाळेत शिक्षक म्हणून होते, मी एका शाळेत शिक्षक म्हणून होतो. मी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयामध्ये होतो, ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला होते. आणि त्यावेळेपासून आमची मैत्री होती. इथं पैठणमध्ये आता ते शाळेमध्येच आहेत, जिल्हा परिषद शाळेत आहेत. आणि ते आपल्यासाठी आता एक पर्वणी घेऊन आलेत की इथं ते 10 वर्षे ह्या पैठणमध्ये काम करतायत आणि 10 वर्षामध्ये त्यांना जो काय अनुभव आला, त्यांनी जे काही एकनाथांना अनुभवलं, या भूमीला जे अनुभवलं, तेच आपण आता त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग. आणि तुम्ही विशेष म्हणजे अध्यात्मात आहे, लहानपणापासून वारकरी आहे तुम्ही, म्हणजे माळ घातली आहे लहानपणापासून. आणि संगीत कलेमध्ये, भजनाच्या कलेमध्ये तुम्ही आहात. तर भजनाच्या कलेमध्ये असलेला व्यक्ती, संगीत कलेमध्ये असलेला व्यक्ती, लहानपणापासून वारकरी संप्रदायात संबंधित असलेला व्यक्ती ज्या वेळेला एकनाथांच्या भूमीत येतो आणि तो 10 वर्ष इथं राहतो, तुम्ही काय अनुभवलं सांगा? paithan काय अनुभवलं, कसं वाटलं paithan?
paithan जे शहर जे आहे ते सध्याचं जे कलियुग आहे आणि आपण जे आसपास पाहतो ते इतर शहरापेक्षा paithan हे शहर वेगळं आहे. म्हणजे इथलं जे राजकीय जे वातावरण आहे किंवा इथलं सामाजिक वातावरण आहे किंवा सगळ्या गोष्टी आहेत, या सगळ्या गोष्टीवरती इथं संत एकनाथ महाराजांच्या कार्याचा पगडा आजही दिसून ते एकमेकाच्या विरोधात आहेत. पुन्हा ते सगळे बरोबर मला दिसले प्रेमाने एकमेकाच्या गळ्यात, किंवा इथले जे विरोधकसुद्धा आहेत ते विरोधकसुद्धा तेवढ्यापुरतेच फक्त ते एकमेकाचे शत्रू किंवा वैरी आहेत.
विरोधक.
म्हणजे तिथं दिसलं त्याच्याप्रमाणे इतरही गावात फिरताना किंवा काय छोट्या मोठ्या गोष्टीवरून रस्त्याने एखाद्याला धक्का जरी लागला तरी अनेक ठिकाणी इतकं हमरीतुमरीवर येऊन अक्षरशः डोके फोडायची वेळ होते आणि कधी कधी ते क्षुल्लक गोष्टीवरून एकमेकाचा खून करण्यापर्यंत मजल जाते. परंतु तसं काही वातावरण नाही. नाथांनी जी शांतीची शिकवण दिलेली आहे ती इथं लहान थोराच्या मनामध्ये रुजलेली दिसून येते.
इथला वारकरी संप्रदाय कसा आहे?
इथला वारकरी संप्रदाय म्हणजे इथं अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मठ आहेत आणि लहान मुलं यांना कीर्तनाचं किंवा वारकरी संप्रदायाचं शिक्षण देण्यासाठी या ठिकाणी पाठवलं जातं आणि इथं 4 वर्ष मुले इथं शिकतात, अभ्यास करतात आणि इथून एक वारकरी धर्माची शिकवण घेऊन एक कीर्तनकार किंवा वादक म्हणून या ठिकाणी नावरूपाला येतात. अनेक प्रकारचे या ठिकाणी वारकरी संस्था आहेत ज्या ठिकाणी विद्यार्थी घडतो आणि अनेक प्रकारचे महाराज किंवा इथली मंडळी ही धार्मिक सकाळीच हरिपाठ, काकडा ह्या गोष्टी नित्याच्या या ठिकाणी आहेत.
तुमच्याविषयी सांगा, तुमची सेवा कशी काय, तुमच्या स्वतःविषयी सांगा.
माझं वैयक्तिक म्हटलं तर मी वारकरी संप्रदायाशी लहानपणापासून मी जुळलेलो आहे. भजन करणे, कीर्तन ऐकणे या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी मी लहानपणापासून करत आलेलो आहे. परंतु खरी मला जी वारकरी संप्रदायाची जी शिकवण किंवा जी प्रेरणा आहे ती संत एकनाथांपासून मिळाली आणि एकनाथांमुळंच त्यांचे चारित्र्य ऐकून त्यांचं रोज
अरे वा. चरित्र, चरित्र, त्यांचं चरित्र, चारित्र्य म्हटलं तुम्ही. हां, त्यांचं चरित्र.
त्यांचं चरित्र ऐकून किंवा त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रोज त्यांच्या समाधीचं दर्शन घेतल्यामुळं एक प्रकारे 10 वर्षामध्ये नित्यनियमाने त्यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी मी इथं हजर झालेलो आहे किंवा येत राहिलेलो आहे.
हां, बर.
आणि त्यामुळं जरी काही अभ्यास न करताही त्यांच्या समाधीच्या दर्शनामुळं सुद्धा खूप प्रकारे आपोआप ज्ञान प्राप्त झालेलं आहे.
अरे बापरे. <laughs>
म्हणजे त्यांचा एक प्रसंग आहे पहा नाथ महाराजांचा.
ज्ञान प्राप्त.
नाथ महाराजांच्या घरी गावबा नावाचा एक त्यांचा शिष्य होता. अतिशय दगड, म्हणजे त्याला बुद्धीची सगळे त्याला <laughs> गावबा या नावाने किंवा त्याला बुद्धीचा भाग नाही असं म्हणायचे, म्हणजे त्याला काही कळत नव्हतं, काही गोष्टी समजत नव्हत्या.
हां हां हां.
परंतु पहा नाथ महाराजांच्या सानिध्यात राहून राहून ज्यावेळी नाथ महाराज थोडेसे आजारी होते किंवा त्यांचं जे कार्य अपूर्ण होतं ते तर गावबाने अक्षरशः मला वाटतं भागवतातला काही भाग लिहिण्याचं कार्य गावबाकडून झालेलं आहे. इतकं मोठं ज्ञान प्राप्ती गावबाला झालेलं आहे. म्हणजे नाथ महाराजांच्या संपर्कात जो जो आला तो तो या ठिकाणी धन्य झालेला आहे.
अरे वा.
असं नाथ महाराजांचं कार्य आहे.
अरे वा,
आणि हे काही जुन्या गोष्टी नाहीत, हे माझ्या स्व अनुभवातून सांगतो. आणि मी कित्येक या ठिकाणी असे व्यक्ती पाहिलेले आहेत की नित्यनियमाने ज्यांनी नाथ महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे त्यांच्या जीवनाची धन्यता झालेली आहे.
क्या बात, क्या बात.
अनेक या ठिकाणी शिक्षक मंडळी आहेत, अनेक लोक आहेत, माझे मित्र आहेत, त्यांनी फक्त नित्यनियमाने दर्शन नाथ महाराजांचं घेतलेलं, दुसरं काही केलेलं नाही. त्यांचा संसार सुखाचा झालेला आहे, त्यांचे मुले नोकरीला लागलेले आहेत, डॉक्टरेट झालेले आहेत, त्यांच्या जे इच्छा आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. हा काही चमत्कार नाही, नमस्कार नाही, इथं काहीच नाही. नाथ महाराजांमध्ये चमत्काराला वाव नाही इथं, परंतु जो भाव आहे, हृदयाचा जो भाव आहे, निष्काम जे कर्म आहेत, हे नाथ महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेले आहे.
फक्त भाव भक्ती.
आणि सदैव शांत राहून परमेश्वराप्रती प्रेमपूर्वक भक्ती करून आपल्याला पांडुरंगाचं नक्कीच प्राप्ती होते, असं नाथ महाराजांनी आपल्याला शिकवण दिलेलं
तुमच्या खांद्यावर मी आता हे उपरणं बघतोय, हे उपरणं काय आहे? मी ह्या भागात आलं की सगळ्यांच्या अंगावर ते उपरणं बघतोय.
आहे. हे उपरणं म्हणजे ही वारकरी धर्माचं आपलं जे वारकरी संप्रदाय आहे, या वारकरी संप्रदायाचं एक हे उपरणं एक थोडक्यात आपण लक्षण मानलं तरी काही हरकत नाही.
बर.
कारण डोक्यावरती टोपी, गांधी टोपी आणि अंगामध्ये पांढरा सदरा किंवा धोतर आणि हे उपरणं, यावरून आपल्याला वारकरी लोकांचा पोशाख दिसून येतो.
हां हां हां.
हा पोशाखच आहे, पोशाखाचा एक भाग आहे.
तुमचं वैयक्तिक चॅनल आहे त्याविषयी, यूट्यूब चॅनल?
कशाविषयी? कशाविषयी?
YouTube channel.
हो, माझं वैयक्तिक चॅनलसुद्धा आहे. सुधीर शिंदे ऑफिशियल नावाचं माझं एक स्वतःचं चॅनल आहे. या चॅनलवरती मला जी भजनाची आवड आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर भजनं मी या ठिकाणी त्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. आपण जाऊन ते चॅनलवरती ते पाहू शकता.
आता आमचे दर्शक सगळे जाऊन त्या चॅनलवर बघतीलच, पण त्या चॅनलवर जायच्या आधी आम्हाला ह्याच्यामध्ये काहीतरी थोडंफार ह्या दर्शकांना, आमच्या कुटुंबातील सदस्यांना एक अभंग तुम्ही म्हणून दाखवा, कारण हा अभंग ऐकूनच मग ते तिकडे बघायला.
संत चोखामेळा यांचा एक अभंग सादर करतो. त्या अभंगातून त्यांनी नाथ महाराजांचं वर्णन केलेलं आहे.
बर बर बर.
हो अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
हा हा हा.
उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन, रूप तुझे कैसे पाहू त्यात आम्ही दीन.
हां हां
पायरीशी होऊ दंग, पायरीशी होऊ दंग, गाऊन अभंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, वाळवंटी गाऊ आम्ही वाळवंटी नाचू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हाऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, होऊन या दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
हां हां हां.
आषाढी कार्तिकी भक्तजन येती, भक्तजन येती, आषाढी कार्तिकी आ आ आ आषाढी कार्तिकी भक्तजन येती, भक्तजन येती, चंद्रभागे वाळवंटी संत गोळा होती, चंद्रभागे वाळवंटी संत गोळा होती, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, भक्त होती दंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञान
संत एकनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय.
महाराज
जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग बोला.
आणि एक चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.